मित्रांनो, मुळशीचा वजीर पण आलाय. हा बराच लांब आला दादा आज.
हो.
किती किलोमीटर आहे?
दोनशे.
दोनशे. आज कसं नियोजन आहे?
आज नियोजन चांगलं आहे. गेल्या वर्षी राहिलो होतो.
इथं राहिला होता फायनल. वा, चला शुभेच्छा तुम्हाला. आणि आज तरी कोणाबरोबर पळणार आहे?
तरी आज शेटने नियोजन केलं, बैल इथलाच आहे.
बरं बरं, नाव काय तुमचं?
मनोज खैरे.
बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. नो किकवीकरांचा संजय पण आला. किकवी बोरची ना? बोरची किकवी चांगली शेकोटी गार लागते. किती वाजता निघाला होता?
आम्ही निघलो होतो की तरी दहा दहा वाजता निघलो आम्ही दहा रात्री.
रात्री दहा वाजता. इथं किती वाजता आला?
तीन साडेतीन वाजले.
तीन साडेतीन. मग झोप झाली का नाही?
त्याची झोप इथं गाठ्याने नको झाला.
<laughs> गार, जास्त गार आहे इकडे.
लय गार आहे. आम्ही म्हणलं आपल्यापेक्षा कमी गार असेल.
बरं. नाही नाही, जास्त आहे. नदीच्या कडेला ना गाव ही सगळी. आणि कुणाबरोबर पळणार आहे संजय?
शेटचं नियोजन आहे.
शेटचं नियोजन आहे का? बरं बरं, चला. आणि तुझं नाव सांग की प्रेक्षकांना.
संदेश जाधव.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, हा मिल्क आहे बघा, हा चंद्र आहे. दादा नमस्ते.
नमस्ते.
काय म्हणता?
काय नाही.
नाव काय तुमचं?
रमेश भिंगारदेवी.
कुठलं गाव?
काळगाव.
काळगाव. बरं, शाळगाव काळगाव का?
काळगाव धामणी.
धामणी. बरं बरं. आणि कोणती बैल आणली दादा?
ही एक शंभू माऊली.
पलीकडचा एक नंबरचा काय? एक नंबरचा राजा.
राजा.
आणि हा माधवा?
माऊली.
माऊली. आणि हा शंभू.
शंभू.
बरं, कसं काय नियोजन आहे आज?
नियोजन आज मागचं मैदान आहे.
बरं बरं बरं.
हा, हा, आहे.
बागचं मैदान आहे, त्यामुळं गुलालात राहायची अपेक्षा निश्चित पूर्ण होईल तुमची.
अपेक्षा आहे हो.
चला शुभेच्छा तुम्हाला.
Okay, okay.
मित्रांनो, अंजीर पण आलाय. अंजीरचं गाव कुठलं दादा? अं, वाई. बरं बरं. आज कसं नियोजन आहे?
नियोजन
पण तरी कोणाबरोबर दिसेल पळताना अंदाज?
माऊलीवर पाहणार आहे.
माऊली बरोबर पळणार आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, गोठाड्याचा मथुर पण आलाय आणि हा मिल्खा असेल. मिल्खा पण आलाय गोठाड्याचा बघा. अरे कधी निघाला होता? अकरा वाजता. बरेच लवकर आलाय मग. कसं काय नियोजन आहे आज? हो नमस्ते अध्यक्ष. मित्रांनो, आपल्याला भेटलेले आहेत महाराष्ट्र अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य मुळशी तालुक्याचे तालुका अध्यक्ष अजित शेठ बेगडे. काय म्हणताय?
काय तुमच्याकडे?
कोणाकोणा घेऊन आलाय आज?
आहे मिल्क आहे, लक्ष आहे.
बरं बरं बरं. गार लागते हं? चांगलं.
आहे थंडी आहे. चहा घ्या की.
थंडी नको, चहा मी घेतलाय मगाशी सारखं नको. धन्यवाद त्याबद्दल. बाकी कसं काय नियोजन आहे आज?
आहे फोडून फोडून गाडी.
बरं, फाटी कशी आहे पळायला?
छान आहे.
रेवटेच राणे.
हो.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, स्वामी आलाय. गाव कुठलं स्वामीचं? हां बरं. आणि कुणाबरोबर नियोजन आहे आज दादा?
आज पुण्यातल्या बैला बरं लक्ष.
लक्ष बरं. कुठला भाऊ तुमचा?
नाही नाही, पुण्यात लक्ष.
पुण्यातलं लक्ष आहे. बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, सुदाम आलाय. सुदामचं गाव बोरचं आहे. बरं, कसं नियोजन आहे रे? ड्रायव्हरने. बरं बरं, चला शुभेच्छा. मित्रांनो, गुरु पण आलाय. गुरुचं गाव कुठलं दादा? हां, संदीप काकांचा का गुरु? बरं बरं. कसं काय नियोजन आहे आज? काकांनाच माहिती का? बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, प्रसिद्ध बैलगाडी मालक संदीप शेठ साखरे यांचा सुंदर पण आलाय. मुरुम गावचा आहे बघा. दादा, कसं काय नियोजन आहे आज?
नियोजन आहे चांगलं.
चांगले केलंय का? मानाचं मैदान आहे, त्यामुळे बरंच लांब आलाय.
हा.
किती किलोमीटर भरलं ते?
भरलं असेल.